मित्रांनो, इन्स्टंट ई पॅन काढण्याकरता आपल्याला income tax dot G O V dot in या इन्कम टॅक्सच्या पोर्टलवर जायचं आहे. याची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. हे पोर्टल ओपन केल्यावर अशा प्रकारे पेज दिसून येईल. यामध्ये आपल्याला इन्स्टंट ई पॅन हा पर्याय दिसून येईल. यावर क्लिक करा. अशा प्रकारे ई पॅनची विंडो ओपन होईल. इथे आपण वाचू शकता, ई पॅन या फॅसिलिटीच्या आधारे ज्यांच्याकडे व्हॅलिड आधार नंबर आहे ते इन्स्टंट पॅन कार्ड काढून P D F file download करू शकतात. हे पॅन कार्ड पूर्णपणे फ्री ऑफ कॉस्ट असणार आहे. ही संपूर्ण प्रक्रिया पेपरलेस असून फिजिकल कार्ड प्रमाणेच याची व्हॅल्यू असणार आहे. याकरता आधार कार्ड असणे व आधारला मोबाईल नंबर लिंक असणे गरजेचे आहे. आता खाली गेट न्यू ई पॅन चा बॉक्स असेल, यामध्ये गेट न्यू ई पॅन या लिंकवर क्लिक करा. गेट न्यू ई पॅनचे पेज ओपन होईल, ज्यामध्ये ज्यांचे पॅन कार्ड काढायचे आहे त्या व्यक्तीचा बारा अंकी आधार कार्ड नंबर या बॉक्समध्ये टाईप करा व खाली I confirm select करा, ज्यामध्ये आपल्याला कन्फर्म करायचे आहे की आपल्याला पूर्वी पॅन कार्ड अलॉट झालेले नाही, मोबाईल आधारला लिंक आहे, आधार कार्डवर पूर्ण जन्मतारीख आहे व आपले वय अठरापेक्षा कमी नाही. आता खाली कंटिन्यूवर क्लिक करा. अशा प्रकारे टर्म अँड कंडिशनचे पेज ओपन होईल. या टर्म अँड कंडिशन येथे टिक करून ॲग्री करून घ्या व जनरेट आधार ओ टी पीवर क्लिक करा. आता तुमच्या आधार कार्डला लिंक असलेल्या मोबाईलवर एक ओ टी पी येईल, तो या ठिकाणी एंटर करा व I agree करून खाली कंटिन्यूवर क्लिक करा. अशा प्रकारे तुमच्या आधार कार्डवर असणारे डिटेल्स, फोटो, जन्मतारीख, मोबाईल नंबर दिसून येतील. डिटेल्स चेक करून घ्या. यामध्ये आपल्याला काही बदल करता येणार नाही. जन्मतारीख बरोबर आहे का ते चेक करा. काही चूक असेल तर प्रथम आधार कार्ड अपडेट करून घ्या आणि नंतर पॅन कार्डला अप्लाय करा. खाली तुमच्या आधार कार्डला ईमेल I D validate करून घेणे बंधनकारक आहे. ईमेल I D register असेल तर I D येथे दिसून येईल व तो व्हॅलिडेट करण्याचा पर्याय असेल आणि जर आधार कार्डला ईमेल I D register नसेल तर येथे not linked दिसून येईल व लिंक ईमेल I डीचा पर्याय दिसून येईल. यावर क्लिक करा. इथे तुमचा ईमेल I D type करून घ्या व सेंड ओ टी पीवर क्लिक करा. क्लिक केल्यावर ओ टी पी एंटर करण्याची विंडो ओपन होईल. तुमच्या ईमेल I डीवर ओ टी पी आला असेल तो ओ टी पी या ठिकाणी एंटर करा आणि सबमिटवर क्लिक करा. अशा प्रकारे ईमेल I D validate झालेला दिसून येईल. आता खाली टर्म कंडिशन ॲग्री करा आणि कंटिन्यूवर क्लिक करा. क्लिक केल्यावर अशा प्रकारे ई पॅनची रिक्वेस्ट सक्सेसफुली सबमिट झालेला मेसेज दिसून येईल. यामध्ये एक ॲक्नॉलेजमेंट नंबर आला असेल, जो तुमच्याकडे नोंद करून ठेवायला अथवा स्क्रीनशॉट काढून ठेवायला विसरू नका. याचा एस एम एस सुद्धा तुमच्या मोबाईलवर आला असेल, याची तुम्हाला पुढे गरज पडू शकते. तर पॅन कार्ड डाउनलोड करण्यासाठी गो टू लॉग इनवर क्लिक करा. पुन्हा होम पेज ओपन होईल. यामध्ये पुन्हा इन्स्टंट पॅनचा पर्याय सिलेक्ट करा. यामध्ये दुसरा पर्याय असेल चेक स्टेटस डाउनलोड पॅन. यामध्ये कंटिन्यूवर क्लिक करा. अशी विंडो ओपन होईल. यामध्ये तुमचा आधार नंबर टाईप करा व कंटिन्यूवर क्लिक करा. मोबाईलवर ओ टी पी येईल, तो ओ टी पी येथे टाईप करा व कंटिन्यूवर क्लिक करा. अशा प्रकारे पॅन कार्डचे स्टेटस आपण पाहू शकता. पॅन अलॉटेड सक्सेसफुली असा मेसेज आला असेल. यामध्ये व्ह्यू ई पॅन आणि डाउनलोड ई पॅन असे पर्याय असतील. आपण डाउनलोड पर्यायामधून पॅन कार्डची P D F file download करून घेऊ शकता. फाईल ओपन केल्यावर फाईलला पासवर्ड असेल, जो तुमची जन्मतारीख असेल. यामध्ये तुमची संपूर्ण जन्मतारीख कोणतेही स्पेस अथवा चिन्ह न देता टाईप करायची आहे. अशा प्रकारे पॅन कार्डचे लेटर ओपन होईल. यामध्ये तुमचे पॅन कार्ड दिसून येईल, जे पूर्णपणे व्हॅलिड असेल. याची प्रिंट काढून ते तुम्ही कोणत्याही ठिकाणी लगेच वापरू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण घर बसल्या दहा मिनिटात आपले पॅन कार्ड काढू शकता. माहिती महत्त्वपूर्ण असल्याने मित्रांच्या शेअर करा, तसेच व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय महाराष्ट्र.